नमस्कार, मी डॉक्टर शैलजा करोडे, नेरूळ, नवी मुंबई, लेखिका, कवयित्री, निवृत्त बँक अधिकारी. शांती सुमन फाउंडेशनच्या काव्यपथ या यूट्यूब चॅनलसाठी मी आपली कविता रेकॉर्ड करीत आहे. आज एकोणावीस फेब्रुवारी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. त्यानिमित्तानं कविता सादर करते, छत्रपती शिवराय. धन्य झाली जिजाई पुत्र जन्मला Shivaji. धन्य झाली जिजाई पुत्र जन्मला Shivaji. शूरवीर नवरत्न त्याला प्रजेची काळजी. शूरवीर नवरत्न त्याला प्रजेची का काळजी. होते राज्य मोगलांचे, होते राज्य मोगलांचे, दुष्ट आणि दुर्जनांचे. होते राज्य मोगलांचे, दुष्ट आणि दुर्जनांचे. लुटमार चालत असे, जिणे होते गुलामीचे. लुटमार चालत असे, जिणे होते गुलामीचे. कावा गनिमी खेळूनी देई झुंज मोगलांशी. कावा गनिमी खेळूनी देई झुंज मोगलांशी. वीर तो मायभूमीचा शत्रू पडे तोंड घशी. वीर तो मायभूमीचा शत्रू पडे तोंड घशी. केले स्वराज्य स्थापन प्रजा वाटे समाधान. केले स्वराज्य स्थापन प्रजा वाटे समाधान. आओ जिजाऊच्या दाटे हृदयात अभिमान. आओ जिजाऊच्या दाटे हृदयात अभिमान. होती सुरक्षित राज नारी राजे तुम्हा दरबारी. होती सुरक्षित नारी राजे तुम्हा दरबारी. राखी परस्त्रीचा मान होते शिवबा कैवारी. राखी परस्त्रीचा मान होते शिवबा कैवारी. होते शिवबा कैवारी. होते शिवबा कैवारी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.